warkari संप्रदाय आपल्याला जीवन जगावं कसं हे शिकवतो. माणसानी माणसाशी वागावं कसं, बोलावं कसं आणि देवापर्यंत पोचावं कसं हे आपल्याला warkari संप्रदाय शिकवतो. तर बांधवांनो, या पवित्र warkari संप्रदायाची जी स्थापना आहे, मूळ पाया संत निवृत्ती महाराजांनी रचला. आणि ज्यांना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं त्या Sant Dnyaneshwar माऊलींनी या warkari संप्रदायाची पताका सगळीकडे फिरवली. तशी ही चारी भावंड साक्षात भगवंताचा अवतार संत निवृत्तीनाथ महाराज, Sant Dnyaneshwar माऊली, sopankaka आणि आधिशक्ती मुक्ताबाई, हे सगळं देवाचेच अवतार. चारी भावंड अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी भगवंतानं घेतलेला अवतार चारी भावंड. warkari संप्रदायाचा पाया रचल्यानंतर हे कार्य पूर्ण झालं त्यांचं या पृथ्वी तलावरती आणि प्रत्येकानं ठरवलं आता की समाधी घ्यायची. तर बांधवांनो, प्रथम समाधी Sant Dnyaneshwar माऊलींनी आळंदी या ठिकाणी संजीवनी समाधी घेतली आणि याच्यानंतर फक्त एक महिन्यात संत सोपानदेवांनी समाधी घेतली. तर बांधवांनो, या समाधीचं रहस्य आज आपण जाणून घेणार आहोत. संत सोपानदेवांनी ज्यावेळेला समाधी घेतली ना सासवडमध्ये, या समाधीच्या वेळी अखंड वैष्णवांचा मेळा त्या ठिकाणी आलेला होता. आणि बांधवांनो, त्या ठिकाणी समाधीच्या अगोदर ज्यांना अखंड विश्वाचं मालक म्हटलं जातं त्या पंढरीच्या पांडुरंगानं समाधीच्या जागेवरती अमृताचा छिडकाव केलेला होता. अशी रहस्यमय समाधी आज आपण पाहणार आहोत, त्याचा इतिहास जाणून घेणार आहोत. कुठे आहे ती समाधी? तर बांधवांनो, या समाधीची साक्ष देणारा साडेसातशे वर्षापूर्वीचं चिंचेचं झाड त्या ठिकाणी आजही साक्ष देत आहे सोपानदेवांच्या समाधीची. ते झाड सुद्धा पाहणार आहोत. हे सगळं सत्यकथन आपण ऐकणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, Sant Dnyaneshwar माऊलींच्या नंतर, सोपानदेवांच्या नंतर warkari संप्रदाय वाढवण्याचं काम संत नामदेवांनी केलं, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी केलं, संत एकनाथांनी केलं. अशा हजारो संतांनी warkari संप्रदाय पुढे नेला आणि आजही ते कार्य चालूच आहे. चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ते चालूच राहणार. तर बांधवांनो, पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुका, किल्ल्यामुळं नाव पुरंदर, आणि त्या ठिकाणी बांधवांनो सासवड या गावी प्राचीन नागेश्वराचं मंदिर आहे आणि याच ठिकाणी सोपानदेवांची समाधी. बांधवांनो, पुण्यापासून फक्त तीस किलोमीटर अंतर आहे सासवड गावाचं. आणि बांधवांनो, याच सासवड गावामध्ये चांबळी नदीच्या काठावरती प्राचीन नागेश्वराचं मंदिर आहे आणि याच ठिकाणी सोपानदेवांची समाधी. संत सोपानदेवांच्या समाधीसमोर एक मोठं पाण्याचं कुंड पाहावयास मिळतं आपल्याला. सुंदर अशा दगडी कमानी बनवून आकर्षक दगडी खांब आहेत बघा. सुंदर असं प्रवेशद्वार त्या ठिकाणी बनवलं आहे. संत नामदेव म्हणतात, की ज्याशी घडेना काशी त्याने यावे सासवडाशी. तर बांधवांनो, या ठिकाणी जेथे गुप्त गंगा सोपानाच्या पायाशी, गुप्त गंगा आहे सोपानदेवांच्या पायाशी, हे सत्य आहे बांधवांनो. मंदिराच्या शेजारी असणाऱ्या या कुंडाला भगीरथी कुंड असं म्हणतात. कुंडाजवळ गणेशाचं सुंदर असं मंदिर आहे. संत सोपानदेव महाराज ज्ञानेश्वरांचे कनिष्ठ बंधू, warkari संप्रदायातील वंदनीय संत विठ्ठलपंत रुक्मिणी माता यांच्या पोटी जन्म घेतला या चारही भावंडांनी. आणि यांच्याचपैकी सोपानदेव यांचा जो जन्म आहे तो शके अकराशे नव्याण्णव कार्तिक शुद्ध त्रिपुरी पौर्णिमा आणि सन बाराशे सत्याहत्तर मध्ये यांचा जन्म झाला. वेदविद्येचे उत्तम संस्कार त्यांना आपल्या आई वडिलांच्याकडून मिळालेले. मोठे बंधू निवृत्तीनाथांकडून परमार्थाचं ज्ञान मिळालं. तर बांधवांनो, संत सोपानदेव मंदिराच्या समोर एक प्राचीन मंदिर आहे आणि संत सोपानदेवांनी आपल्या अल्पशा वयात या ठिकाणी समाधी घेतली. आणि संत सोपानदेवांनी सोपान देवी नावाचा एक ग्रंथ त्या ठिकाणी लिहिला. तो ग्रंथ आजही बांधवांनो नागेश्वर जे मंदिर आहे अतिप्राचीन, या मंदिराच्या भिंतीवरती संगमरवरावरती कोरलेला आहे बाग संपूर्ण ग्रंथ. नागेश्वर मंदिराच्या पाठीमागे सोपानदेव मंदिराच्या जो सभामंडप आहे तो आपल्याला नजरेस पडतो. Sant Dnyaneshwar माऊलींनी आळंदी येथे समाधी घेतल्यानंतर फक्त एक महिन्यानंतर संत श्रेष्ठ सोपानदेव यांनी फक्त आपल्या वयाच्या एकोणीसाव्या वर्षी सासवड येथे बघा चांबळी नदीच्या काठी नागेश्वर मंदिराच्या पश्चिमेस समाधी घेतली. तर बांधवांनो, सोपान देवांनी ज्या वेळेला समाधी सासवडला घ्यायचं ठरवलं बांधवांनो, या ठिकाणी अखंड वैष्णवांचा मेळा त्या ठिकाणी आलता. ज्यांना अखंड विश्वाचं मालक म्हटलं जातं, स्वतः पंढरीचा पांडुरंग या समाधीच्या वेळी हजर होते बघा. संत निवृत्तीनाथ, आदिशक्ती मुक्ताबाई सुद्धा त्या ठिकाणी होती बघा. आजही त्या ठिकाणी मुक्ताबाईचं मंदिर आपल्याला पुराव्यानिशी पाहावयास मिळतं. आणि जी समाधीची जागा आहे त्या ठिकाणी बांधवांनो पंढरीच्या पांडुरंगानं अमृताचा छिडकाव त्या ठिकाणी केलेला होता. म्हणून आजही त्या ठिकाणी म्हटलं जातं की ज्याला काशीला जायला जमलं नाही त्यांनी सासवडला जायचं आणि सोपानदेवांच्या समाधीचं दर्शन घ्यायचं. समाधीच्या वेळेस संत नामदेव त्या ठिकाणी हजर होते, आदिशक्ती मुक्ताबाई होती, निवृत्तीनाथ होती, स्वतः पांडुरंग होते. हा पुरावा. तर बांधवांनो, संत सोपानदेवांनी समाधी घेताना त्या ठिकाणी बांधवांनो समाधीच्या बाहेर बघा चिंचेचं मोठं झाड आहे, साडेसातशे वर्षाचं झाड आजही त्या ठिकाणी दिमागात उभं आहे आणि त्या झाडामधून प्रवेश केलता समाधीकडं. आजही आपण त्या ठिकाणी पुराव्यानिशी पहा, साडेसातशे वर्षाचं झाड उभं आहे. आश्चर्य होतं आपण हे झाड पाहून. Sant Dnyaneshwar माऊलींची पालखी आषाढीला ज्या वेळेला आळंदीवरून निघते आणि सासवडला मुक्कामी येते, पंधरा ते वीस लाख लोक सगळे भाविक warkari सासवडले येतात बघा, मुक्कामी पालखी असती. आणि त्यावेळी बांधवांनो प्रत्येक आलेला warkari पांडुरंगाचा भक्त संत सोपानदेवांच्या समाधीच्या पायाशी जाऊन नतमस्तक होतोच बांधवांनो, कारण त्या ठिकाणी स्वतः पांडुरंगानं अमृत शिंपडले त्या जागेवरती, समाधीच्या जागेवर. त्यामुळे आपण सासवडला गेल्यानंतर नक्की भेट द्या बांधवांनो संत सोपानदेवांच्या समाधीला. ते जे मंदिर आहे बांधवांनो सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत उघडं असतं बघा. आणि त्या ठिकाणी संत सोपानदेवांचं जे मंदिर आहे, समाधी आहे, त्याच्या समोरच मोकळी जागा आहे बांधवांनो, त्या जागेमध्ये पालखी असते बघा. Sant Dnyaneshwar माऊलींची पालखी त्या ठिकाणून गेल्यानंतर सोपानदेवांची पालखी त्या ठिकाणी निघते बघा. सोपानदेवांच्या पादुका त्या पालखीमध्ये ठेवल्या जातात आणि लाखो warkari सोपानदेवांच्या पालखीबरोबर सुद्धा असतात बघा. आणि पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना होते बघा. एवढं पवित्र स्थान हे सोपानदेवांच्या समाधीचे सुंदर असं मंदिर, अतिशय सुंदर मंदिर. आणि बांधवांनो हे जे मंदिर आहे त्या ठिकाणी जो सभामंडप आहे, चंदनाच्या लाकडामध्ये सभामंडप आहे बघा. पुरंदरचे सरदार कृष्णराव माधवराव पानसे यांनी या सभा मंडपाला लागणारी चंदनाची लाकडं सोपानदेवांच्या पायाशी अर्पण केली. बांधवांनो असा हा संत सोपानदेवांच्या समाधीचा इतिहास आहे. सोपानदेवांच्या समाधीचं हे रहस्य, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला पण लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी विठ्ठल असे एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा. आपण वारीला जात असाल तर नक्की नाव शेअर करा. जय हिंद, जय भारत.